Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. दिनांक 20/3/2025 गुरुवार रोजी तलवारीने केक कापून वाढदिवस साजरा करणाऱ्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून दोन धारदार तलवारी केल्या जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यात अवैध धारदार शस्त्रे, तलवार बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री अजयकुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव व पथकास सूचना दिल्या होत्या. श्री पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले. त्या अनुषंगाने दिनांक 20/3/2025 रोजी माहिती मिळाली की इसम नामे वैजनाथ बंडू अप्पा परडकर, वय 34 वर्ष, राहणार पोखरी शिंदखेड, तालुका जिल्हा जालना याने त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी दोन तलवारीने केक कापून लोकांमध्ये दहशत निर्माण केली. त्या अनुषंगाने आरोपितास ताब्यात घेऊन पोखरी शिंदखेड, तालुका जिल्हा जालना येथून दिनांक 20/3/2025 रोजी 5000 रुपये किमतीच्या दोन धारदार तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. नमूद आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे तालुका जालना येथे सरकारतर्फे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार भाऊराव गायके, कैलास खाडे, दीपक घुगे, किशोर पुंगडे, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया त्यांच्या प्रतिक्रिया पुढील प्रमाणे.
जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री अजय कुमार बन्सल सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला सूचना दिल्या होत्या की अवैध शस्त्रावर कारवाई करा. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली की इसम नामे वैजनाथ बंडोप्पा परळकर, वय 34 वर्ष, राहणार पोखरी सिंदखेड, तालुका जिल्हा जालना या आरोपीने तलवारीने केक कापून समाज माध्यमावर प्रसारित करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यावरून सदरील आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडून दोन तलवारी, ज्यांची किंमत 5000 रुपये अशी जप्त करण्यात आली आहे. सदरील कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व सिटी SDPO Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या PSI वाघ साहेबाच्या पथकाने केली आहे.